नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. काय मस्त तर्रीदार दिसते ना शेवची भाजी. गावाकडे गेल्यावर गावाकडच्या भाज्या खाण्याची मज्जाच वेगळी असते. गावाकडे गेल्यावर माझी ही दुसरी अस्सल खान्देशी पद्धतीने बनवलेली शेवभाजीची रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री भाजीला आलेली आहे. वाटण करून बनवलेली हिरवी चवळीची भाजीची रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. वाटण करून ही अशी अस्सल खान्देशी शेवभाजी तुम्हाला ट्राय करायची असेल तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे उभे चिरून घेतलेले आहे. लसूण, अद्रक, कोथिंबीर, अर्धी खोबऱ्याची वाटी किस घेतलेला आहे, कढीपत्ता आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. त्या भांड्यामध्ये हे वाटण भाजणार आहोत. त्याला आजूबाजूने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल सोडायचं आणि त्यामध्ये कांदा घालायचा. हे सर्व वाटण मी आधी छान भाजून घेत आहे. कांदा आपल्याला छान मस्त असा सोनेरी रंग येईस तोपर्यंत भाजायचा आहे. मी तव्यावर हे सर्व मसाले भाजते आहे कारण तव्यावर हे सोपं जातं, त्यामुळे बघा अशा प्रकारे कांदा हा आपल्याला सोनेरी रंग येईस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी आता यावर खोबऱ्याचा किस घालत आहे. खोबऱ्याचा किस हा लगेच भाजला जातो, त्यामुळे हा सुरुवातीला किंवा नंतर शेवटी गॅस बारीक करून मग भाजून घ्यायचा आहे. कांद्याला सोनेरी रंग येईस तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे भाजून घ्यायचं आणि हे सर्व वाटण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि खोबरं हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून यामध्ये कढीपत्ता, लसूण, अद्रक सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि टोमॅटोही यामध्ये घालायचा आहे. आणि हे सर्व मिश्रण चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये दाणा दाणा दिसले नाही, नाही पाहिजे, अगदी मऊसूत हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जर आवश्यकता असली तर यामध्ये थोडंसं पाणी आपण घालू शकतो. थोडं पाण्याची गरज पडली होती या वाटणामध्ये, त्यामुळे मी थोडं पाणी घालून हे वाटण छान मस्त मऊसूत वाटून घेतलं आहे. वाटण छान वाटून झालेलं आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं, जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी चांगली तडतडली की यामध्ये मसाला घालायचा. मसाला सर्व तेलामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. भाजीला तेल घालताना थोडं एक चमचा तेल जास्तच घालायचं आहे, जेणेकरून मसाला हा चांगला तेलामध्ये परतला जातो. आता जोपर्यंत मसाल्याला तेल आपलं छान सुटत नाही तोपर्यंत सर्व मसाला एकजीव करून आपल्याला तेलामध्ये छान परतू द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे छान आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घ्याय घालायचे आहे. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि आवडीनुसार गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा धने पावडर घालायची आहे. भाजीमध्ये गरम मसाला घालताना हा कुठलाही एकच प्रकारचा मसाला आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून भाजीची एकच चव लागेल. दोन मसाले घातल्याने दोन वेगवेगळ्या प्रकारचे मसाले त्यामध्ये ॲड होतात, त्यामुळे भलेही तुम्ही जो रेग्युलरचा गरम मसाला असेल तो एक चमचा जास्तीचा घातला तरी सुद्धा चालतो.
सुके मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी आपल्याला घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम करायची आणि धीरे धीरे हा सर्व मसाला पाण्यामध्ये एकजीव करत जायचं. पाणी घालताना मसाल्यामध्ये एकदम पाणी नाही घालायचं, धीरे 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 करून आपल्याला यामध्ये पाणी घालत जायचं आहे. मग त्यानंतर तुम्हाला भाजी किती हवी आहे, म्हणजे किती ग्रेव्ही किंवा तुम्हाला भाजी किती प्रमाणात हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून सर्व ग्रेव्ही परत व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायची आणि त्यानंतर ह्या ग्रेव्हीला एक छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटली की यामध्ये कोथिंबीर घालायची. एक मिनिटभर याला परत उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा. बघा, मी आता गॅस बंद केलेला आहे आणि किती छान मस्त अशी तरी या भाजीवर आलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही जेवणाला बसणार आहात किंवा ज्यावेळेस तुम्ही भाजी ही सर्व करणार आहात जेवणासाठी त्यावेळेस यामध्ये शेव घालून घ्यायचे. मी आयते शेव आणलेले होते, जे मार्केटमध्ये भाजीचे जाडे शेव मिळतात ते शेव मी इथं घेतलेले होते. भाजी झाल्यावर एकदम शेव ह्या ग्रेव्हीमध्ये नाही घालायचे, नाहीतर काय होईल की हे जो सर्व मसाला आहे हा सर्व मसाला शेवचा ऑब्झर्व करून घेईल. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस भाजी सर्व करणार असाल किंवा जेवणाला बसणार असतात त्याच वेळेस शेव यामध्ये घालायची आहे. मस्त अशी झणझणीत अस्सल खान्देशी. मला जर माझी ही खान्देशी पद्धतीने बनवलेली शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.